केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 8वा वेतन आयोग लागू केल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहेत. त्यामुळे सरकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणात आनंदात आहेत. त्यानंतर राज्य सरकारने देखील राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 8वा वेतन आयोग लागू करावा अशी आग्रही मागणी महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारकडे केली आहे. सुमारे 1.25 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्रातही हा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी केली जात आहे. या निर्णयाला मंजुरी मिळाल्यास सरकारी तिजोरीवर वार्षिक 20,000 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. मागील महाराष्ट्र सरकारने 2009 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अनुक्रमे 6वा आणि 7वा वेतन आयोग लागू केला होता. शिफारस केलेल्या मुदतीपेक्षा 3 वर्ष उशिरा हा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. यावेळी राज्य सरकार 2029च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत ही मागणी पुढे ढकलण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र वित्त विभागातील एका अधिकाऱ्याने वृत्तपत्राशी बोलताना सांगितले की 6वा आणि 7वा वेतन आयोग 2009 2019मध्ये निवडणुकांच्या तोंडावर हा देण्यात आला होता. शिवाय केंद्रीय आयोगाने अहवाल सादर केल्यानंतरच राज्य आयोगाची स्थापना करण्यात आली. यावेळी 2026च्या मध्यापर्यंत अहवाल सादर होईल अशी अपेक्षा आहे. त्यानंतरच राज्य आयोगाची स्थापना होऊ शकते आणि तो 2027च्या सुरुवातीला हा आयोग त्यांना वेतन आयोग लागू करण्याबाबत अहवाल सादर करण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे वेतन आयोगाच्या शिफारशीच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांना दर 10 वर्षांनी वेतनवाढ ही निश्चित केली जाते. आधीच्या सुधारणेमध्ये 20 ते 25% पगारवाढ करण्यात आली होती आणि आता या तशीच वाढ अपेक्षित आहे असे या अधिकाऱ्याने सांगितले. 2024-25मधील 2.3 लाख कोटी रुपयांची नैसर्गिक वाढ वगळून वेतन बिलामध्ये वर्षाला किमान 20,000 कोटी रुपयांची वाढ होणार असल्याने वेतन आणि पेन्शनमध्येही अशीच वाढ अपेक्षित आहे. आम्ही 2019मध्ये 7व्या वेतन आयोगाचा अहवाल लागू केला तेव्हा 2019-20मध्ये वेतन आणि पेन्शनची वेतन बिले 1.36 लाख कोटी रुपयांवर गेली, जी त्याच्या आधीच्या वर्षी 1.6 लाख कोटी रुपये इतकी होती. या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीला विलंब झाला असला तरी 8वा वेतन आयोग 1 जानेवारी 2026पासून लागू होणार असून राज्य सरकारला कर्मचाऱ्यांची थकबाकीही भरावी लागणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.